Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नवनागापूर येथे शनी मारुती मंदिर पाडल्याप्रकरणी "त्या" राजकीय डॉक्टरवर गुन्हा दाखल. नवनागापूर येथील छत्रपती नगरमध्ये शनी व मारुती मंदिराचा चौथरा जेसीबीच्या साह्याने पाडण्यात आलाय. तसेच चौथरा पाडू नका म्हणून सांगण्यास गेलेल्या युवकास परत येथे मंदिर बांधायचे नाही, अन्यथा तुमचे पिण्याचे पाणी बंद करू अशी धमकी दिली. सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता ही घटना घडली. या प्रकरणी सागर रावसाहेब चोथे, वय वर्षे तीस, चेतना कॉलनी, नवनागापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर बबन डोंगरे, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, अनिल डोंगरे, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही आणि जेसीबीवरील चालक अशा तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल परदेशी करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.